तिरोडा बसस्थानकाच्या बांधकामाला सुरुवात, पावसाळ्यातील पाण्याच्या समस्येपासून मिळणार मुक्ती. तिरोडा बसस्थानकाच्या परिसरात पुनर्बांधणीच्या कामाला अखेर गती मिळाली आहे. पावसाळ्यात बसस्थानक परिसरात निर्माण होणाऱ्या जलतरण तलावामुळे प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. या समस्येवर तोडगा म्हणून संबंधित प्रशासनाने व बांधकाम विभागाने हे पाऊल उचलले आहे. आता प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली आहे. तिरोडा बसस्थानक परिसरातील प्रमुख समस्या म्हणजे पावसाळ्यात निर्माण होणारी जलतरण तलावसदृश परिस्थिती. पावसाचे पाणी बसस्थानकात साचून राहायचे. त्यामुळे प्रवाशांना येणे-जाणे कठीण व्हायचे. विशेषतः महिलांना, वृद्धांना व विद्यार्थ्यांना तारेवरची कसरत करत बसस्थानकात जावे लागत होते. रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहतूक व्यवस्थेवरही याचा परिणाम होत होता. पावसाळ्यानंतरच्या कालावधीत परिसरात धुळीचे साम्राज्य पसरलेले होते. अपुऱ्या डांबरीकरणामुळे व रस्ते कामे अधांतरी राहिल्यामुळे धूळ उडणे हे रोजचेच झाले होते. परिणामी प्रवाशांचे आरोग्यही धोक्यात आले होते. श्वसनासंबंधी आजार, डोळ्यांची जळजळ व इतर समस्यांना प्रवाशांना तोंड द्यावे लागत होते. काही वर्षापूर्वी गोंदिया राष्ट्रीय महामार्ग अंतर्गत नवीन रस्त्याचे बांधकाम करण्यात आले व या रस्त्यामुळे तिरोडा बसस्थानकाचा परिसर खोलात गेला होता. परंतु आता तिरोडा बसस्थानकाच्या बांधकामाला सुरुवात झाल्यामुळे सर्वांना या समस्यांपासून मुक्ती मिळणार आहे.